त्यांनी एक बैल घेतला, दोन जोड घेतले, त्याच्यामधले एक, एक नंदीला वारला आणि त्याच्यामधलं एक नंदी मी तोच घेणार होतो जो वारलाय तो. मग त्यांनी माझ्या जिद्दीवरती दोन्ही बैल घेऊन टाकली आणि त्याच्यानंतर बिचाऱ्यावर काही गोष्टी संकट आल्या, तो नंदी वारला. पण खूप चुकी झालं. पण मी खूप राहुल पाटीलचा खूप परा पराजय बघितलेला आहे, खरं खरं सांगतो तुम्हाला, खूप वेळा हरलेला आहे तो. लोकांनी बऱ्याच वेळा त्याला हरवलेलं आहे. त्या टायमाला त्यांनी मला सांगितलं, मग आकाश जे जे मला बोललेत ना माझी शरद होणार, त्यांनी त्यांनी माझी शरद केलेली आहे. काय असतो माणसाचा बॅड पॅच असतो तेव्हा त्याच्यावर कुणी काय गोष्टी आल्या नाही पाहिजे, त्याचा साथ द्या हो, त्याला साथ द्या. मैत्री अशी करा की मित्र जर आपला खड्ड्यात असेल त्याला वरती उचलून आणायची ताकद आपल्यात पाहिजे. मित्र खड्ड्यात गेला त्याच्या अजून माती नाही टाकली पाहिजे, अशी दोस्ती टिकवा. आणि राहुल पाटील खरं दोस्तीला बादशाह माणूस आहे, राजा माणूस आहे. तो दोस्तीला कधी पण जागणार आहे, तुम्ही कधी पण आवाज द्या त्याच्यासाठी. त्याशी दोस्ती केली ना खूप चांगला व्यक्ती आहे. कारण का मधल्या काळामध्ये मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याची स्टोरी सांगतो. मग त्याने खूप वेळा त्यांनी पराजय बघितला, खूप वेळा हारला. मग ते काय माणसाला एकदा हार सारखे असल्यावर तो माणसाला हे वाटतं. मी नेहमी बघायचो राहुल पाटील हारलाय, राहुल पाटील हारलाय, अरे कधीच जिंकणार. त्याला मी एक दिवशी बोललो, काय आणतो बैल, काय पण चांगली बैल घेऊ आपण.
हम्म.
मला असं वाटलं ना आपला मित्र हरतोय, आपल्याला दुःख दुःख होतं ना आपला मित्र हरतोय, तर मी त्याला बोललो चांगली बैल घेऊ आणि ही विकून टाक सगळी.
बरोबर.
अरे बोलतो त्या आयला ही सगळी बैल, बोलतो डोक्याला ताप नाही असं तसं. मग त्याच्यानंतर जो mathur बैल आहे हा माझ्या सर्जामध्ये पाळायचा, तुमच्या ह्याच्यामध्ये सांगतो, माझा काळू बैल आहे ना, त्याच्यामध्ये माझे मित्र आहे हर्षद दळवी, माझं संपूर्ण नियोजन तो करतो.
हम्म.
हर्षद दळवीनी आणि हर्षद दळवीनी mathur आणि आमचा सर्जा ही गाडी जुळून आणली.
सर्जा.
कारण त्या टायमाला mathur हा बैल यांच्याकडे असायचा, दावडीला, दावडीवाल्यांकडे होता. मग त्यामुळे हर्षदचे चांगले संबंध, ती गाडी आमच्या अड्ड्यावर पळाली होती. त्या टायमाला मला सुद्धा बोलले होते ते mathur बैल आज दादा आपल्याला हे करायचंय पहिले राहुल शेटनी घ्यायच्या पहिले, पण मी बोललो ठीक आहे बघू. त्याच्यानंतर राहुल शेटनी विकत घे करार केला. करार करताना त्यांनी मुंबईमध्ये सर्व असा धुमाकूळ गाजवला.
<laughs> mathur.
त्यांनी ज्या बंदीच्या शर्यतीमध्ये अतिशय चांगला पळाला आणि खूप त्यांनी नाव लौकिक असं त्याचं नाव राहुल पाटीलचं पटकन वरती आलं. अरे mathur mathur mathur, अख्ख्या पब्लिकच्या तोंडात mathur. आणि त्याच्यामुळे त्याला खूप पब्लिसिटी मिळाली आणि खूप असा हायजेक झाला, खूप असा हायजेक झाला डायरेक्ट तो नंदी.
हम्म.
आणि मग त्याच्यामुळे त्याचं नाव होत गेलं होत गेलं. आणि आज खरोखर सांगतो, हा mathur बैल आज सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा mathur.
बरोबर.